नमस्कार, Vibha's Gharguti Mejwaniमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आंब्यापासून नवीन प्रकारचा केक कसा बनवायचा तो पाहणार आहोत. हा केक आपल्याला बेक करायचा नाहीये किंवा ह्यामध्ये मैदा किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या पिठाचा वापर करायचा नाहीये. साहित्य सुद्धा ह्या केकला अगदी मोजकंच आहे आणि तुम्ही पाहत असाल दिसायला सुद्धा हा केक आकर्षक दिसत आहे.
रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही Vibha's Gharguti Mejwani चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
केक बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम इथे एका आंब्याचा गर घेतलाय. हा राजापुरी आंबा आहे. पाचशे ग्राम एवढा आंबा होता आणि थोडासा आंबट लागत होता, तर मी याचा छान केक तयार केला. ह्याचसोबत मी इथे एक वाटी एवढी साखर घेतली आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा आंबा घेऊ शकता आणि घेतलेले आंबे गोड असतील तर साखर कमी वापरली तरीही चालेल. आता सगळ्यात आधी आपण या मिक्सरच्या जारमध्ये आंब्याचा गर घेऊयात. साखर एक वाटी घेतलेली आहे ती सुद्धा घेऊयात आणि फ्लेवरसाठी एक चमचा वेलची पावडर घेऊयात. तुम्हाला जर मँगो फ्लेवर मार्केटमध्ये उपलब्ध झाला तर तो सुद्धा तुम्ही इथे वेलची पावडरच्या ऐवजी वापरू शकता. आता हे मिक्सरला लावून ह्याची बारीक प्युरी करून घेऊयात. ही बघा, छान प्युरी तयार करून घेतली आहे. आता हा आंब्याचा रस आपण गाळून घेऊयात. आंब्याचा रस यासाठी गाळून घ्यायचा कारण केव्हा केव्हा आंब्याचे गठ्ठे तसेच राहतात. अशा प्रकारे गाळून घेतलं तर एकसारखा रस आपल्याला मिळतो आणि आंब्याचे केस असतील तर ते सुद्धा वेगळे होतात. हा बघा, संपूर्ण रस गाळून घेतलाय आणि हा वरचा गाळणीमधला शिल्लक भाग मात्र आपण टाकून देणार आहोत. आता एका सॉसपॅनमध्ये एक वाटी एवढं पाणी घेऊयात. ह्या पाण्यामध्ये जो गाळून घेतलेला आंब्याचा रस आहे तो ॲड करूयात आणि ढवळून एकजीव करून घेऊयात. आता ह्यामध्ये एक चमचा अगर अगर पावडर घ्यायची आहे. ही पावडर तुम्हाला कुठल्याही बेकरीच्या दुकानामध्ये इझिली अवेलेबल आहे. आता ही पावडर ह्या मिश्रणासोबत एकजीव करून घ्यायची आहे. पावडर एकजीव करून झाल्यावरती ह्या मिश्रणाला फक्त साधारणशी उकळी येईपर्यंतच गरम करून घ्यायचं आहे. हलकीशी उकळी आले गॅस बंद करूयात आणि ह्यामध्ये मी आता दोन चिमूटभर एवढा ऑरेंज कलर घेतलाय. हे अगदीच ऑप्शनल आहे, कलरचा वापर नाही केला तरीही चालेल. मिक्स करून घेतलंय. आता हे थंड करून घेऊयात. मिश्रण कोमट झालंय. मी इथे चौकोनी डबा घेतलाय, त्यामध्ये मिश्रण ओतून घेऊयात. आता हा डबा फ्रीजमध्ये दोन तास थंड करून घेऊयात. पुन्हा आपण सॉसपॅनमध्ये दोन कप दूध घेऊयात. उकळून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं दूध तुम्ही इथे वापरू शकता. अर्धी वाटी साखर ॲड करायची आहे. आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव कप एवढी दूध पावडर घेतली आहे ती ॲड करूयात आणि हे दुधासोबत आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गट्टे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे.
दूध पावडर दुधामध्ये एकजीव झाली आहे. ह्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घेऊयात. ह्यामध्ये सुद्धा तुम्ही वेलची पावडरच्या ऐवजी मँगो इसेन्सचा वापर करू शकता. आता एक चमचा अगर अगर पावडर घेऊयात. पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि दूध आपल्याला फक्त पाच मिनिटं वाफ येईपर्यंतच गरम करून घेऊयात. उकळी येईपर्यंत गरम करायचं नाहीये. हे बघा, वाफ यायला लागली आहे. गॅस बंद करूयात आणि दूध थंड करून घेऊयात. दोन तासानंतर आंब्याच्या रसाचा डबा फ्रीजमधून बाहेर काढलाय. ही पहा, छान जेली तयार झाली आहे. आता याचे पीसेस कट करून घेऊयात. पीसेस कट करेपर्यंत माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक पटकन करा आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आता हा डबा आपण एका प्लेटमध्ये उलटा करूयात, म्हणजे सगळे पीसेस व्यवस्थित बाहेर येतील. हे पहा, किती छान ब्लॉक्स तयार झालेत. आता हे मोठे ब्लॉक्स आहेत, ह्याचे आपण अजून एक एक पीस कट करूयात आणि थोडे लहान पीसेस बनवून घेऊयात. हे बघा, सगळे पीसेस कट करून घेतलेत. आता जे दूध थंड करायला ठेवलंय ते कोमट झालंय, ते आपल्याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. इथे मी असा एक प्लास्टिकचा डबा घेतलाय. तुम्ही केक टीन असेल तर तो वापरू शकता किंवा स्टीलचा कुठलाही डबा घेतला तरीही चालेल. दूध ट्रान्सफर केल्यावरती हे पीसेस कट केले ते ॲड करूयात. आता डबा थोडासा हलवून दुधामध्ये पीसेस ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. हे बघा, दूध वरती आलंय आणि पीसेस दुधामध्ये पूर्ण बुडालेत. आता हा डबा जशाच्या तसा फ्रीजमध्ये दोन तास ठेवूयात. दोन तासाने डबा फ्रीजमधून बाहेर काढलाय. बघू शकता, खूप छान सेट झालाय. ह्याच्या कडा सुरीने लूज करून घेऊयात. आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, लगेच डिमोल्ड पण झाला. आता कट करून दाखवते. वाव, हा बघा किती सुंदर दिसतोय पीस. आता ह्या केकचे पीसेस कट करून घेऊयात. किती सुंदर दिसतोय केक. आपण ह्याला मँगो मिल्क पुडिंग सुद्धा म्हणू शकतो. मैदा, ओव्हन वगैरे काहीच न वापरता हा पदार्थ तयार केलाय. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते तर फ्री आहे. आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you.